महात्मा गांधी माध्यमिक विद्यालयात श्री गजानन पाठक आणि श्री अंबादास इंगोले यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न. वसमत शहरातील श्री चैतन्य शिक्षण संस्था संचलित महात्मा गांधी माध्यमिक विद्यालयामध्ये आज दिनांक 31 जुलै 2025 रोजी विद्यालयातील सहशिक्षक श्री गजानन लक्ष्मीकांत पाठक व श्री अंबादास जैनाजी इंगोले यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न झाला. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजकुमार माचेवार, तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट रामचंद्रराव बागल, ज्येष्ठ शिक्षक विस्तार अधिकारी श्री विवेक पेडगावकर, संस्थेचे सहसचिव श्री सुभाषराव कंधारकर, श्रीमती चंद्रकांताबाई बांगल, बहिर्जी स्मारक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री प्रवीण शेळके, गिरगावचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्रकाश इंगळे, गिरगाव येथील मुख्याध्यापक श्री सुरेश वगेवार, श्रीनिवास मस्के यांची उपस्थिती होती. प्रसंगी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मान्यवरांच्या स्वागतानंतर सत्कारमूर्ती श्री गजानन लक्ष्मीकांत पाठक व श्री अंबादास जैनाजी इंगोले यांचा परिचय व प्रास्ताविक विद्यालयातील शिक्षिका श्रीमती संगीता देशमुख यांनी करून दिला. त्यानंतर संस्थेच्या वतीने व विद्यालयाच्या वतीने श्री गजानन पाठक व सौ गायत्री पाठक तसेच श्री अंबादास इंगोले व त्यांची आई श्रीमती चंद्रभागाबाई जैनाजी इंगोले यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार, भेटवस्तू देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शहरातील प्रतिष्ठित नागरिक, बँक अधिकारी, व्यापारी यांच्यातर्फे सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यात आला. अंबादास इंगोले सरांनी संस्थेच्या सहकार्यामुळे आपल्या जीवनात कायापालट झाला असे सांगितले. प्रसंगी सत्कार मूर्ती श्री अंबादास इंगोले यांचे संवेदना या कथासंग्रहाचे व जगण्याच्या वाटा या कविता संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री विकास मस्के यांनी श्री गजानन पाठक व श्री अंबादास इंगोले या गुणवंत कलावंत शिक्षकांनी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये व कलेच्या क्षेत्रामध्ये विद्यालयाला नावलौकिक मिळवून दिला असे गौरव उद्गार काढले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील शिक्षिका श्रीमती विशाखा दुधमल यांनी केले, तर आभार श्री मधुकर सोकळवार यांनी मानले. या प्रसंगी परिसरातील व शहरातील मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक, शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर व पाठक इंगोले परिवारात प्रेम करणारी मंडळी उपस्थित होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले.
आज महात्मा गांधी माध्यमिक विद्यालयामध्ये दोन गुणवंत कलावंत शिक्षकांचा.
सेवापूर्ती सोहळा संपन्न झालेला आहे. त्यामध्ये गजानन पाठक एक चित्रपट कलावंत आणि मालिका कलावंत म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. ते शिक्षक आज आमच्या विद्यालयामधून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांनी विद्यालयाच्या यशोगाथेमध्ये पुष्कळशे मानाची तुरे विद्यालयाचे नाव संपूर्ण महाराष्ट्रभर, मराठवाडाभर पसरविलं आहे आणि असे गुणवंत शिक्षक आज आमच्या विद्यालयामध्ये सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या या येथील विद्यालयाच्या यशोगाथेमध्ये निश्चितपणे हे विद्यालयाच्या इतिहासामध्ये त्यांची नोंद घेतल्या गेलेली आहे आणि अशा गुणवंत शिक्षकांचे आयुष्य दीर्घायुष्य लाभो, त्यांना त्यांना आनंदी जीवन लाभो याविषयी आज आमच्या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट माचेवार अण्णा, संस्थेचे सचिव माननीय बागलसाहेब, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, सर्व शिक्षक आणि गावातील एक प्रतिष्ठित मंडळी आणि गावातील शिक्षक मंडळी उपस्थित होती. यांना अभिवादन करण्यासाठी, यांना सदिच्छा देण्यासाठी संपूर्ण महात्मा गांधी विद्यालयामध्ये आलेले होते. त्याचबरोबर आमच्या विद्यालयामध्ये अंबादास इंगोले नावाचे एक चित्रकला शिक्षक, आर्ट शिक्षक हे आमच्या विद्यालयामध्ये 2016मध्ये रुजू झाले आणि त्यांनीही अतिशय सुंदर कार्य या विद्यालयामध्ये केलं. एक चित्रकार म्हणून या विद्यालयामध्ये त्यांनी आमची संपूर्ण शाळा एक बोलकी केली, रंगीत केली. असं काम या अंबादास इंगोले सरांनी केलं. त्यांनी अनेक प्रकारचे जे विद्यार्थी घडविण्याचं काम केलं, कथाकथन स्पर्धेमध्ये, चित्रकला स्पर्धेमध्ये, गायन स्पर्धेमध्ये अनेक त्यांनी विद्यार्थी घडवण्याचं काम केलं आणि अनेक पारितोषिकं खेचून आणले. असे हे गुणवंत शिक्षक, कलावंत शिक्षक आमच्या विद्यालयामध्ये होते. आज ते सुद्धा आज निवृत्त झाले आहेत आणि अशा या आमच्या कलावंत गुणवंत शिक्षकांचा सेवापूर्ती सोहळा आमच्या विद्यालयामध्ये संपन्न झाला. आमच्या विद्यालयाचे सर्व संचालक मंडळ, सर्व संस्थेचे संचालक मंडळ, विद्यालयातील शिक्षक, पर्यवेक्षक सर्वांनी आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या, भावी आयुष्याबद्दल शुभेच्छा व्यक्त केल्या. त्याचबरोबर अंबादास इंगोले नावाच्या शिक्षकांनी आपला एक कथासंग्रह, संवेदना नावाचा कथासंग्रह एक प्रकाशित केला आणि या ठिकाणी एक या गुणवंत शिक्षकांचा आम्ही या सेवापूर्ती सोहळा या विद्यालयामध्ये साजरा करण्यात आला.
आज महात्मा गांधी विद्यालयातून माझे वडील श्री गजानन लक्ष्मीकांत पाठक 29 वर्ष 6 महिन्यांची त्यांची सेवा पूर्ण करून आज सेवानिवृत्त होत आहेत. यानंतरचा त्यांचा काळ त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो आणि आत्तापर्यंत त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात काम केलं, त्याच्यापुढे त्यांनी सांस्कृतिक क्षेत्रात पूर्वीपेक्षा अधिक लक्ष देव, हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करूया.
या सेवानिवृत्ती सेवापूर्ती समारंभाला आलेल्या सर्व मान्यवरांचे मी पाठक परिवाराच्या वतीने आभार मानतो. सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायमच राहावेत. आत्तापर्यंत सर्वांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, याच्याही पुढे सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं हीच अपेक्षा करतो.
श्री चैतन्य शिक्षण संस्था संचालित महात्मा गांधी विद्यालयामध्ये मी आत्तापर्यंत जे काही विद्यार्थ्यांसाठी काम केले, संस्थेची प्रेरणा मला नेहमीच राहिली. सन्मान्य सर्व संचालक मंडळ अतिशय तज्ज्ञ आणि विद्वान मंडळी आहे. वेळोवेळी शिक्षकांना प्रोत्साहन देऊन त्यांच्याकडून काम करून घेणं ही त्यांची कला आहे आणि आज देखील त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं. आम्हाला दोन्ही शिक्षकाला, माझे मित्र इंगोले सर आणि आम्हाला पाठक परिवाराला भरभरून आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी संस्थेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, माझे शिक्षक बांधव, शिक्षिका भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, या शहरातील आणि बाहेरगावातील मित्रमंडळ या सर्वांचे शतशः आभार मानतो.
नमस्कार. सर्वांनी आज माझ्या सेवानिवृत्तीसाठी आणि माझ्या पुस्तक प्रकाशनासाठी जगण्याच्या वाटा आणि संवेदना यासाठी सर्वांनी भरभरून मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्व वाचिक रसिक, माझे सर्व शिक्षक, सर्व संस्थेतील पदाधिकारी, संस्था मंडळ व सर्व माझे मित्र नातेवाईक या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि असंच मला साहित्य लेखनासाठी पुढील वाटचालीसाठी आपण खूप भरभरून मला प्रेम द्यावं सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद. संवेदना हा कथासंग्रह आणि जगण्याचा वाटा हा कविता संग्रह या दोन पुस्तकाचं आजच्या या माझ्या सेवानिवृत्तीचं दिनाचं औचित्य साधून मी प्रकाशन केलेलं आहे. पुढील कार्य समाजसेवासाठी आणि साहित्य लेखनासाठी जेणेकरून साहित्यामधून समाजाच्या अन्यायाला वाचा फुटेल. अनेक गंभीर प्रश्न आहेत समाजासमोर, त्या प्रश्नाला समोर जाण्यासाठी मी साहित्य लेखनाचं काम करेल आणि समाजसेवासुद्धा करणार आहे.
तर तुमची तुम्ही आता सेवानिवृत्त झाला, तुमच्या ज्युनियरला तुम्ही काय सांगाल?
ज्युनियरला एवढंच सांगेल की आपण शिक्षक असताना सुद्धा समाजात सुद्धा नाळ जोडलेली असावी आणि आपण आपल्या जीवनामध्ये सामाजिक काम आणि जे काही समाजातील प्रश्न आहे याच्यावर आपण सहकार्य करून समाजातील अनेक समस्यावर उपाय सुचवून प्रत्येकांना वंचित शोषित घटक आहे आणि या भारत देशाच्या हिताचा कार्य करावा असा मी संदेश देईन.
माझे मित्र अंबादासजी इंगोले हे आज शिक्षण व्यवसायामध्ये सेवानिवृत्त होऊन आज वयाचे 58 वर्षे त्यांनी पूर्ण केले आणि त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये खूप काही विद्यार्थी घडवले. त्यांच्या अंगी असलेले जे गुण आहेत त्यांच्यापैकी एक काव्य, कविता म्हणणे, कथाकथन करणे आणि चित्रकला हे त्यांचे वैशिष्ट्यपूर्ण गुण आहेत आणि त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये हे विद्यार्थ्याच्या परिपूर्ण गुण संपन्न होण्यासाठी अरवित हे कार्य केलेलं आहे आणि ते यापुढेही हे कार्य करतील. सेवानिवृत्तीबद्दल त्यांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांनी पुढील आयुष्य हे समाजसेवेसाठी अर्पण करावं अशी मी एक सदिच्छा व्यक्त करून.